रावेर तालुक्यातील खानापूर, चोरवड व अनेक गावांमध्ये दोन नंबरचे धंदे जोमात, कारवाई करणारे गेले कोमात. ही बातमी प्रसिद्ध होऊन देखील रावेर केरळा खानापूर बऱ्हाणपूर जाणाऱ्या रस्त्यावर दोन नंबरचे धंदे जोमात, त्या बीडचे पोलीस गेले असता कोमात. यावर रावेर पोलीस निरीक्षक व त्या बीडचे अधिकारी आपल्या हप्तेखोरीमुळे आपले कर्तव्य गहाण ठेवून हे धंदे खुलेआम चालू आहेत. तसेच बुऱ्हाणपूरमधून दोन नंबरचा माल नसेल ते पदार्थ खुलेआम रावेर मार्गे यावल सावदा फेसबुकमध्ये येत आहे. हे स्थानिक पोलिसांना माहीत असून देखील कारवाई करण्यास टाळाटाळ होत आहे. आता ज्या पोलिसांनी या दोन नंबरचे धंदे चालू करण्यासाठी हप्ता घेतले असतील, आपले कर्तव्य घाण ठेवलं असेल, असा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर पोलीस अधीक्षकांनी गुन्हे दाखल करून त्यांना जेलबंद करावे. कारण कर्तव्य कसं ठेवणारे अधिकाऱ्याला जर कारवाई झाली नाही तर दुसऱ्या अधिकाऱ्यांना धडा शिकवेन, नाहीतर अधिकारी व रावेर ते पालपर्यंत म्हणजे मध्य प्रदेशकडे जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर दोन नंबरचे धंदे जोमात, स्थानिक कारवाई करणारे गेले कोमात. आता पोलीस अधीक्षकांनी कारवाई करावी अशी मागणी रावेरची जनता व सर्वसामान्य नागरिक करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.